डॉक्टर आहे, त्याच्याकडे पेशंट येतोय उपचार, तर रोगी वाचेल का? त्याचं शरीर वाचेल का? डॉक्टरला खरंच बोलावं लागते पेशंटला, काय झालंय, कशामुळे झालंय, त्याच्यावर उपाय काय आहे, हे खरं खरं बोलावं लागतं की नाही? मग उपाय झाला नाही या आशेपोटी जर डॉक्टर योग्य सल्लाच देणार नाही तर पेशंट वाचणार आहे का? पेशंटचं शरीर वाचणार आहे का? नाही, त्या शरीराचा नाश होईल. खरं वातावरण काय आहे, आपल्यातलं काय लोकांना आवडतंय काय आवडत नाहीये, हे जर खरं खरं नाही सांगितलं सचिवाने तर रामचंद्र त्याला म्हणतात भिवू नकोस, जे असेल ते सांग, काळजी करू नकोस. आणि त्यावेळी भद्र रामचंद्रांना वार्ता सांगतो. काय म्हणतो की हे रामचंद्रा, आपल्या राजधानीमध्ये, आपल्या प्रजेमध्ये लोकमानस कसं असतं, काय चर्चा आहे? म्हणाले कीदृशं हृदये तस्य सीता संभोगजं सुखं अंकमारोप्य तु पुरा रावणेन बलाद्धृता. त्या अपवित्र झालेल्या सीतेला रामाने स्वीकारलंच कसं? जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात ना, लोक जैसा ओक धरिता धरवेना. तीर्थयात्रेला गेला तर म्हणतात मोकळाच आहे, त्याला काय काम आहे आता, काय राहिलाय धंदा, रिकाम टेकडा आहे. नाही गेला तर म्हणतात घरभाषा आहे, ह्याला काय देवधर्म कळतोय. आणि सीतामाईला मुक्त केलं ना, त्याच वेळी लंकेमध्ये सर्वांच्या समक्ष सीतामाईला अग्निपरीक्षा द्यायला लावली हो रामचंद्रांनी. ती शुद्ध आहे म्हणून, जगाला कळावं म्हणून, जगाला कळावं म्हणून. रामचंद्रांना खात्री नव्हती असं नाही, जगाला कळावं करणं, हे जग वाईट आहे, हे जग चर्चा करणारे सीतेविषयी माहिती होतं. पण ती अग्निपरीक्षा लंकेमध्ये झाली ना, अयोध्येमध्ये कुठे झाली? अयोध्येमध्ये नाही ना झाली. आता अयोध्येमध्ये अग्निपरीक्षा द्यायची वेळ आली पुन्हा सीतामाईला आणि रामचंद्रांना सुद्धा. बघा भद्र म्हणतो, पहा हे वाल्मिकी रामायणातलं वर्णन आहे, संत वाङ्मयामध्ये थोडं वेगळं वर्णन आलेलं आहे की एका परिटाने आळ घेतला असं वर्णन आलेलं आहे. जे संतांचं वर्णन आहे ते पूजनीयच असतं, वंदनीयच असतं, मान्यच असतं. वाल्मिकीजी कोण कोण कुठे कुठे वर्णन हे अशी कुजबूज करताय. म्हणाले ए.